नाशकात थर्टी फर्स्टचा जल्लोष उंटवाडी रोडवरील असताना क्रांतीनगर भागात एका सराईत गुन्हेगाराचा त्याच्या सराईत गुन्हेगार मित्राने मद्यपान करताना डोक्यात दगड घालून खून केल्याची घटना मंगळवार दिनांक अकरा रोजी रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास घडली आहे. लक्ष्मण गोरे वयवर्ष चौतीस, राहणार क्रांतीनगर असे मृताचे नाव आहे. मंगळवारी रात्री उशिरापर्यंत नव्या वर्षाच्या स्वागताची धामधूम सुरू असताना शहरातील मुंबई नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या खुनाच्या घटनेने खळबळ उडाली आहे. उंटवाडी रोडवरील पंचनामा करून पोलिसांनी मृतदेह जिल्हा रुग्णालयात हलवला. दरम्यान जिल्हा रुग्णालयाच्या आवारात मृत युवकाचे नातेवाईक, मित्रपरिवाराने गर्दी केली होती. भावसार व काशी हे दोघेही पोलिसांच्या यादीवरील सराईत गुन्हेगार आहेत. त्यांच्याविरुद्ध यापूर्वीही मारहाण व दुखापतीचे गंभीर गुन्हे दाखल आहेत, असे पोलीस सूत्रांनी सांगितले. रात्री उशिरापर्यंत खुनाचा गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या इमारतीच्या पाठीमागे असलेल्या मोकळ्या मैदानात मद्यप्राशन करण्यासाठी आलेल्या तिघांपैकी दोघांनी कुरापत काढून लक्ष्मणच्या डोक्यात दगड टाकला. लक्ष्मण हा घरी असताना रात्री दहा वाजेच्या सुमारास संशयित गणेश नितीन भावसार व रिजवान काशी दोघे राहणार क्रांतीनगर यांनी त्याला सोबत नेले. थर्टी फर्स्टची पार्टी करू असे सांगून त्याला उंटवाडी रोडवरील मोकळ्या मैदानात ते घेऊन गेले. तेथील जुन्या भांडणाची कुरापत काढून लक्ष्मणसोबत त्यांनी वाद घातला. शिवीगाळी करत संशयितांनी त्याच्या डोक्यात दगड टाकला. त्यामुळे तो रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. यानंतर दोघेही हल्लेखोर दुचाकीने फरार झाले. पोलिसांचा मोठा फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला. शाखा युनिट एकचे कर्मचारी यांनी बारा तासाच्या आत संशयितांना अटक केली व पुढील तपास मुंबई नाका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक करीत आहेत. वृत्तसंकलन रफिक सय्यद.